जिल्हा परिषद शाळा ढालगाव यामध्ये इयत्ता दुसरीतील विद्यार्थिनी केंद्रस्तरीय कथाकथन स्पर्धेत कुमारी तन्वी प्रशांत झुरे प्रथम क्रमांक मिळवला व कुमार स्वराज प्रदीप चौगुले या विद्यार्थ्याने तृतीय क्रमांक मिळवला. या संदर्भात ढालगावचे माजी सरपंच तसेच विद्यमान सर्व सेवा सोसायटीचे चेअरमन श्री जनार्दन देसाई यांनी जिल्हा परिषद शाळेत जाऊन या दोन्ही मुलांचा तसेच सदर शाळेचे सर्व शिक्षक व मुख्याध्यापक यांचा जाहीर सत्कार केला व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित माननीय जनार्दन देसाई माजी सरपंच तसेच राधे ग्रुपचे मालक अमित देसाई, मधुकर अण्णा देसाई, नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन विनायक देसाई, माजी जीप सदस्य भगवान वाघमारे, सर्व सेवा सोसायटीचे संचालक मारुती गडदे, सनगर घोंगडी उत्पादक सोसायटीचे चेअरमन चंद्रकांत धोकटे, स्वराज समूहाचे सर्वेसर्वा अजितराव खराडे, दिलीप देसाई मेजर, किसन घागरे, प्रवीण झुरे, अमोल झुरे, अजय झुरे, सागर झुरे, गाणगापूर पदयात्रेचे अध्यक्ष चंद्रकांत झुरे यांच्यासह मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते.